नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघात आज 20 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली. 23 भिवंडी मतदारसंघातून एकूण सहा विधानसभा मतदारसंघात सकाळी 11 वाजेपर्यंत अंदाजे सरासरी 14.79% मतदान झाले आहे. ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढीलप्रमाणे: 134 भिवंडी ग्रामीण 18.55%, 135 शहापूर 13.44%, 136 भिवंडी पश्चिम 11.72%, 137 भिवंडी पूर्व 17.52%, 138 कल्याण पश्चिम 12.63%, 139 मुरबाड 14.89%. ही आकडेवारी अंदाजे असून अंतिम आकडेवारी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मिळणार आहे.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.